विधानसभा मतदारसंघाची जी अंतिम यादी प्रसिद्ध झालेली आहे त्या यादीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर संशयास्पद दुबार बोगस मतं नोंदली गेलेली आहेत आणि त्या संदर्भात सातत्यानं पुनर्निरीक्षण प्रक्रिया चालू असताना तत्कालीन प्रांत तहसीलदार यांच्याशी आम्ही मंडळी संपर्कात होतो. रीतसर तक्रारी या संदर्भात आम्ही दाखल केल्या, पण त्यानंतरही त्याच्यामध्ये फार काही होईल अशी शक्यता न दिसल्यामुळे या ठिकाणी मी मुंबई उच्च न्यायालयातील senior counsel C G Gavanekar साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे. ज्या रिट पिटिशनमध्ये आपण ज्या काही मुद्दे घेतलेले आहेत त्या मुद्द्यांच्या संदर्भात आपल्याला कल्पना द्यावी आणि आपल्या माध्यमातून ह्या मुद्द्यांना प्रसिद्धी द्यावी अशी विनंती करायला आपल्याला आम्ही मंडळींनी बोलावलंय. आपण आजच्या ह्या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं साऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या यादीमध्ये आज मितीला जो अभ्यास आम्ही मंडळींनी केलेला आहे त्यानुसार पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा मतं ही दुबार नोंदणीची आहेत, ज्याच्यातली पंचवीस हजार आठशे पंचावन्न मतं ही एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल मतदारसंघातच मतदारांची दोन दोन वेळेला नोंदलेली आहे. हा प्रकार इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे की ह्या काही टेक्निकल एरर्स आहेत किंवा चुका आहेत अशातला प्रकार होऊ शकत नाही. तर बोगस मतदान करण्याच्या हेतूनच ही नावं एकाच मतदारसंघामध्ये दोन दोन वेळेला नोंदवलेली आहेत. जी मतं एखादा मतदार सुदाम पाटील आहेत, प्रभाग क्रमांक एक मध्ये त्यांचं नाव आहे आणि प्रभाग क्रमांक एकशे पंच्याण्णव मध्ये त्यांचं नाव आहे, अशा पद्धतीनं त्यांचं जे I D आहे त्या I D same आहे, त्यांचा फोटो मॅच होतोय, तरी जर एका रोलमध्ये पुनर्निरीक्षणाच्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात येत नसेल तर निश्चितपणानं कुठंतरी याच्यामध्ये गडबड गोंधळ आहे.
बोगस मतदान करण्याच्या हिशोबानं हे षडयंत्र केलेलं आहे याची खात्री होते. याच्या पाठी ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या तंत्राचा वापर या ठिकाणच्या भाजपा आमदार प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेला आहे. खेरणे ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, कधीही ग्रामपंचायत शेतकरी कामगार पक्षाच्या हातातून गेली नव्हती, पण शेवटी बोगस मतदानाच्या नोंदीनं ही ग्रामपंचायत ताब्यात घेण्यात भाजपला यश आलं. रिसेंटली विचुंबे ग्रामपंचायतीची इलेक्शन झाली, एक हजार सव्वीस बोगस नावं त्या ठिकाणी नोंदली गेलेली होती आणि त्याच मतानं त्या ठिकाणी त्यांना विजय मिळाला. ही मतं साधारण सोळा सतरा पासून म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान किंवा त्याच्या थोडीशी आगेमागे नोंदवलेली आहेत. सातत्यानं त्याच्यामध्ये वृद्धी होते आणि आज हा आकडा एक लाख पंचवीस हजार आठशे पंचावन्न, एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल आणि एकशे नव्वद उरण ह्या मतदारसंघामध्ये दुबार नोंद असलेली सत्तावीस हजार दोनशे पंच्याहत्तर मतं जी पनवेलमध्येही आहेत, जी उरणातही आहेत. एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल आणि एकशे पन्नास ऐरोली. ऐरोली ही ठाणे जिल्ह्यातला मतदारसंघ आहे. पनवेल आणि उरणामधला एखाद वेळेस दोनशे पाचशे मतं आपण समजू शकतो. पनवेलचा उरणला आला, उरणचा पनवेलला गेला, राहायचा पत्ता बदलला किंवा काय झालं. पण ठाणे जिल्ह्यातला मतदारसंघ असलेल्या एकशे पन्नास मतदारसंघ ऐरोलीमध्ये आणि रायगडातल्या एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेलमध्ये सोळा हजार शहाण्णव मतं ही दोन्हीकडे नावं असलेली आहेत. एकशे एकावन्न बेलापूर आणि एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल या दोनही मतदारसंघामध्ये नावं असलेले पंधरा हजार तीनशे सत्त्याण्णव मतदार आहेत, ज्यांचे फोटो मॅच होत आहेत, ज्यांचे I D match होत आहेत, फक्त कपडे बदललेले आहेत किंवा अगदी जुजबी बदल करून ही नावं नोंदलेली आहेत. अशा पद्धतीनं ही मतं आहेत. पनवेल मतदारसंघामध्ये नऊशे नव्याण्णव कोडचा वापर करत तब्बल पाचशे अठ्ठ्याऐंशी मतदार नोंदलेले आहेत, ज्यांची नावंही पूर्ण लिहिलेली नाहीयेत. फक्त कुठेतरी अनिल कुमार, ज्ञानेश्वर, गोविंद अशी नावं आहेत. त्याच्या मतांच्या बाबतीत शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रक्रिया चालू असताना पुनर्निरीक्षणाच्या हरकती घेतलेल्या आहेत. अशी खारघरमध्ये एकशे सव्वीस मयत आणि एक हजार एकशे स्थलांतरित मतांवर हरकत घेतलेली आहे, ती मतं जाग्यावरच आहे. दादा या. तदनंतर चिंध्रणमध्ये नऊ मयत आणि शंभर स्थलांतरित मतांना हरकत घेतलेली आहे, तीही मतं जाग्यावरच आहेत. कळंबोलीमध्ये तीनशे मयत आणि चार हजार स्थलांतरित मतं आहेत. या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादांचं आगमन झालं, त्यांचंही मनापासून स्वागत. चार हजार मतं कळंबोलीमध्ये अशी आहेत. विचुंब्यामध्ये साठ मयत आणि एकोणीसशे ऐंशी स्थलांतरित मतं त्या ठिकाणी नोंदवलेली आहेत.
हायकोर्टामध्ये बोगस मतदार बाबतीत याचिका दाखल केलेली आहे.
एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या अंतिम मतदार यादीमध्ये तब्बल पंच्याऐंशी हजार आठशे पंचावन्न मतं ही दुबार आहेत, ज्याच्यातली पंचवीस हजाराहून जास्त मतं पनवेलमध्येच दोन वेळेला नाव आहे. सत्तावीस हजारापेक्षा जास्त मतं पनवेल आणि उरण या दोनही मतदारसंघाच्या यादीत आहेत. सोळा हजार आठशे मतं ही बेलापूर आणि पनवेलमध्ये नावं आहेत. पंधरा हजार मतं ही ऐरोली आणि पनवेल ह्या मतदारसंघामध्ये दुबार नावं आहेत. ही नावं मतदार यादीतून वगळावीत. त्याचसोबत जी नाईन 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 कोड खाली संशयास्पद मतं नोंदवलेली आहेत, ज्यांचं संपूर्ण नाव यादीत नाही आहे, ज्यांचा I D मतदार यादीमध्ये उल्लेखलेला नाही, पत्ता नाही, तर ती आहेत. आणि त्याचसोबत ज्या पुनर्निरीक्षणाच्या कालखंडामध्ये अकरा हजार नऊशे त्र्याण्णव मतांना आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावनिहाय हरकती दाखल केलेल्या आहेत, ती मतं अशी एकंदर त्याशिवायही अनेक मतं आजही या व्यतिरिक्तही मतदार यादीमध्ये संशयास्पद दिसत आहेत. अशी एकूण अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव हजार मतं ही संशयास्पद या यादीत आहेत. ती काढावी आणि ही यादी निर्दोष करावी, परिपूर्ण करावी म्हणून ॲडव्होकेट सी जी गावणेकर जे मुंबई व्याच उच्च न्यायालयातील सिनियर काउन्सिल आहेत, त्यांच्या माध्यमातून अठ्ठावीस झिरो ऐंशी क्रमांकाची रिट पिटिशन आम्ही मंडळींनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आणि ही मतदार यादी जी सदोष आहे ती निर्दोष व्हावी यासाठी हा उपक्रम आहे. ह्याबरोबरच ज्या करप्ट प्रॅक्टिसेस ह्या निवडणूक यंत्रणा आणि सत्ताधारी मिळून करतायत आणि त्याच्यातून सातत्यानं निवडणुकीच्या निकालावर प्रभाव टाकतायत, त्या रोखण्याच्या दृष्टीनं संपूर्ण एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल मतदारसंघामध्ये मतदान केंद्रांना सी सी टी व्हीचं आवरण द्यावं अशा पद्धतीची ही मागणी आम्ही करणार आहोत. जे मतदार या ठिकाणी दुबार नोंदलेले आहेत त्या मतदारांच्या नावाचे निवडणूक यंत्रणेची परवानगी घेऊन त्या त्या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये आम्ही मंडळी बॅनर्स देखील लावणार आहेत, जेणेकरून त्या ठिकाणचे नागरिकही जागरूक व्हावेत आणि त्या ठिकाणी राहणारा सुजाण नागरिक या गैरप्रकाराच्या बाबतीत जागरूक व्हावा हा याचा उद्देश आहे. आणि हे बोगस मतदार त्या ठिकाणी मतदानाला येऊ नयेत त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
या विधान.
निश्चितपणानं आपण बघितलं तर मी दोन वेळेला निवडणूक लढवली, त्यावेळेस अतिशय क्लोज फाईट झाली होती आणि त्याही वेळेला पोलीस प्रशासनाचा वापर करणं, निवडणूक यंत्रणेचा वापर करणं हे गैरप्रकार या मंडळींनी केलेले आहेत. काल महात्मा गांधींच्या जयंतीच्या मुहूर्तावर या देशाचा गृहमंत्री येऊन भाजपच्या मंडळींना कानमंत्र देतो की निवडणुकीच्या यशासाठी साम दाम दंड भेद वापरा पण यश मिळवा, तेव्हा हा जो प्रकार आहे तो सारा वरिष्ठांच्या सूचनेनुसारच आहे. कारण ह्यांना निवडून द्या सांगायला पहिल्या निवडणुकीला राहुलजी आले होते, त्यावेळेस सत्ता काँग्रेसची होती, पंतप्रधानापासून मुख्यमंत्र्यांपर्यंत काँग्रेसचा होता. चौदा साली यांना निवडून द्या सांगायला नरेंद्र मोदीजी आले, त्यावेळेला भाजपची सत्ता आली, देवेंद्रजी आले. जवळपास पंधरा वर्ष मत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना साडेबारा वर्षे हे सत्तेच्या वरिष्ठ वर्तुळामध्ये आहेत आणि त्या आधारेच हे गैरप्रकार करून ही मंडळी सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता असं वर्तुळ पार पाडतायत, गैरप्रकारातूनच निवडून येत आहेत, अशी परिस्थिती आहे. ह्या वेळेला ह्या प्रक्रियेला रोख लावायचा निर्धार आम्ही मंडळींनी केला आहे आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाला देखील या दृष्टीनं विनंती केलेली आहे. उच्च न्यायालयात आम्ही सी जी गावणेकर ॲडव्होकेट यांच्या माध्यमातून गेलोय. आम्ही ह्या बोगस मतदारांच्या बॅनर्स बनवून त्या त्या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये लावणार आहोत.
आमच्या पोलिंग एजंट्सना आम्ही रिअल टाईम माहिती देणार आहोत की हा मतदार या ठिकाणी मतदान करून गेलाय, दुसऱ्या ठिकाणी त्याचं होऊ नये. आणि निवडणूक यंत्रणेला देखील सांगणार आहोत की ज्या ज्या ठिकाणी यांचे दुबार नावं आहेत त्या ठिकाणी तुमच्या निवडणूक केंद्राध्यक्षाला तुम्ही सूचना द्या की जिथं कुठं मतदान होईल ते दुसऱ्या ठिकाणी सूचना पोचल्या पाहिजे. अर्थात हे जर निवड सर्वोच्च न्यायालयाने आमचं मत नाकारलं आणि ती नावं यादीत राहिली तरचा भाग आहे. कारण आज जर निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयानं मनात घेतलं तर सॉफ्टवेअरच्या माध्यमातून दोन दिवसामध्ये ही यादी स्वच्छ आणि निर्दोष करण्याचं काम निवडणूक आयोग करू शकतो. सर हाय मुंबई उच्च न्यायालय तशा पद्धतीचे निर्देश देऊ शकतो. हे झालं नाही तर तो मतदार डबल मतदान करणार नाही या दृष्टीनं आम्ही आमची यंत्रणा लावू. ज्या ठिकाणी बोगस मतदान केलं जातंय अशा आकुर्लीसारख्या पोलिंग
होत नाहीत किंवा यापूर्वी झालेली नाही आहेत, तर निवडणूक यंत्रणा जी आहे ही सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधली गेलेली आहे का?
निश्चितपणानं आपण आज महाराष्ट्राचं प्रशासन बघितलं किंवा पोलीस प्रशासन बघितलं तर हे महाराष्ट्राचं प्रशासन आहे असं वाटत नाही. बदलापूरसारख्या लैंगिक प्र छळाच्या प्रकरणामध्ये एक वरिष्ठ पहिला महिला पोलीस अधिकारी असूनही, सिनियर पी आय असूनही तेरा तेरा तास एका प्रेग्नंट लेडीला आपल्या चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराची कंप्लेंट दाखल करायला थांबावं लागतं आणि नंतरही तिला हिरमोड केलं जातं. त्याच्यामध्ये कुठलीही कारवाई होत नाही. उलट तो नराधम ज्याचं मरणं हे न्याय्यच होतं, पण ते न्यायालयानं फास्ट्रॅकवर चालवून फाशी देऊन मरणं न्याय्य होतं, त्याचा एन्काउंटर केला जातो. त्याच्या मागं कुठेतरी जे पदाधिकारी या शिक्षण संस्थांमध्ये सत्ताधाऱ्यांच्या सत्ताधी पक्षाचे आहेत, सत्ताधारी पक्षाचे, त्यांचं संरक्षण करण्याचं उद्देश दिसतो. त्याच्यामुळे ह्या साऱ्या गोष्टी ज्या घडतायत, मी या ठिकाणच्या तहसीलदारांना समक्ष भेटून तशा पद्धतीची हिंट दिली होती की बाबा आपण केलं नाही तर मी उच्च न्यायालयात जाणार आहे. तत्कालीन एस डी ओना देखील मी भेटलो होतो. नवीन एस डी ओचा याच्यामध्ये फारसा त्या कालखंडात ते नसल्यामुळे सहभाग नव्हता, पण ते आल्यानंतर त्यांनाही मी या ठिकाणी हार्ड कॉपीज आणि पेनड्राईव्हच्या माध्यमातून सॉफ्ट कॉपीद्वारे हे सारं षडयंत्र दिलेलं आहे आणि त्यांनी का हे काम करावं आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून आपली जबाबदारी पार पाडावी या दृष्टिकोनातून विनंती केली. आपण केली नाही तर मी सर्वोच्च न्यायालयात या आपल्या कामकाजाच्या विरोधात जाणार आहे हेही त्यांना स्पष्टपणानं सांगितलंय. त्याच्यामुळं आम्ही ह्या वेळेला सारे पर्याय वापरू आणि हे बोगस मतदान होणार नाही याची काळजी घेऊ.